अहिल्यानगर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बॉटल विकणाऱ्या इसमांवर छापा टाकून 11,613 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर जिल्हा घटकांमध्ये माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी नशेचे इंजेक्शन पदार्थ विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बाटल्या विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, गणेश लबडे, संतोष खैरे, सुयोग सुपेकर, दीपक घाटकर, रोहित यमुल, अमोल अजबे, उत्तरेश्वर मोराळे, महिला पोलीस अंमलदार वंदना मोढवे यांना सूचना देऊन रवाना केले. सदर पथक अहिल्यानगर शहरात अवैधरित्या नशेच्या बॉटल इंजेक्शन विकणाऱ्यांची माहिती घेत असताना पथकास दिनांक 23/1/2026 रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास इसम नामे रोहित रघुनाथ बांगर, राहणार बागडपट्टी, अहिल्यानगर हा परवानाधारकास डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विकता न येणारे औषध व इंजेक्शन विक्री करण्याकरता कुरिअरद्वारे मागविले असून तो विक्री करण्यासाठी कब्जात बाळगून सिद्धेश्वर मंदिर, बागडपट्टी, अहिल्यानगर येथे थांबला असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री करता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसून आला. तेव्हा पथकाने त्यास ताब्यात घेऊन पोलीस पथक व पंचांची ओळख समजावून सांगून त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव रोहित रघुनाथ वंगार, वय वर्ष 25, राहणार सिद्धेश्वर मंदिराजवळ, बागडपट्टी, अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याला झडतीचा उद्देश समजावून सांगून त्याची झडती घेतली असता त्याच्या कब्जातून एकूण 11,299 रुपये किमतीचा नशेकरता वापरल्या जाणाऱ्या 37 बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपी यांच्या विरुद्ध स्थानिक गुन्हा शाखा police head constable Ganesh Shivnath Labade यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 50/2026, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 123, 125, 278 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.